अण्णांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. एक मोठा कायदा तुमच्या आमच्यासाठी देणारे आम्हाला सर्वांचं दैवत आदरणीय अण्णाजी हजारे यांचं स्वागत सुभाष सर या ठिकाणी करत आहेत. प्रचंड टाळ्याच्या कडकडामध्ये आपण स्वागत करूया. भारत माता की वंदे.
माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशन या फेडरेशनमध्ये आलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, इतर जे कार्यकर्ते आहेत ते सर्व बंधू भगिनी, सर्वांचं मी राळेगण सिद्धी परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. फेडरेशनच्या वतीनं पहिल्यांदाच तुम्ही राळेगणमध्ये आलात. तसे माहितीच्या अधिकाराचे शिबिर खूप झाली, पण माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन यांच्यामार्फत तुम्ही आजच इथे आलात असं मला समजलेलं आहे, म्हणून तुमचं सर्वप्रथम स्वागत करतो. माहितीचा अधिकार एक क्रांतिकारक म्हणून 2003 मध्ये मी 10 वर्ष यासाठी लढलो. 10 वर्ष कोणाचं काही घेता न घेता, कोणाचं काही कोणाकडे काही न मागता, फक्त समाज हितासाठी, राज्य आणि राष्ट्रहितासाठी माहितीचा अधिकार हा देशाला मिळाला पाहिजे यासाठी मी खूप प्रयत्न केले. नुसतं महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये माहितीचा अधिकार इकडे आल्यानंतर मग केंद्रामध्ये सुद्धा मी खूप भांडलो, खूप लढाई केली आणि शेवटी 2005 मध्ये भारत सरकारने सुद्धा माहितीचा अधिकार देशाला दिला. हा देशाला अधिकार दिला, एवढा क्रांतिकारक आहे. माहितीचा अधिकार का तो मूलभूत हक्क आहे, नागरिकांचा मूलभूत हक्क आहे माहिती घेण्याचा, तो त्यांना मिळाला पाहिजे.
26 जानेवारी 1950 साली प्रजासत्ताक आलं. प्रजासत्ताक, प्रजा मालक झाली. सरकारी तिजोरी त्यांची आहे, ते तिजोरीचे मालक झाले. माझ्या तिजोरीतला पैसा कुठं कुठं जातो, काय काय खर्च होतो, काय काय कामं करतात, हे समजण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे, तो मिळाला पाहिजे. म्हणून मी सारखा लढत राहिलो, झगडत राहिलो आणि शेवटी राज्य सरकारला 2003 मध्ये समजलं. 2003 मध्ये हा कायदा आझाद मैदानाच्या सभेमध्ये, आझाद मैदानामध्ये जे आंदोलन झालं होतं, आझाद मैदान, मुंबईच्या आझाद मैदान, आणि 2006 मध्ये भारत सरकारने भारताचा कायदा केला. माझा सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, माहिती घेण्याचा त्यांचा अधिकार आहे, माहिती देण्याचा अधिकाऱ्यांचा कर्तव्य आहे. तुम्ही सेवा करता, सरकारी तिजोरी तुमच्या हातात दिलेली, सेवक म्हणून सर्व सरकारी तिजोरीमधले जेवढे कार्यकर्ते आहेत ते त्यांचा सर्वांचा अधिकार आहे. म्हणून मी खूप लढलो याचा. आणि नुसतं माहितीचा अधिकार नाही, आम्ही हे बोलत नाही. माझी विनंती आहे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना, 10 कायदे आले, 10 कायदे, वेगवेगळे कायदे. माहितीचा अधिकार तर आला, दप्तर दिरंगाई, दप्तर दिरंगाई. मी एखादा पत्र दिले आणि त्याच्या वेळेत काम होत नसेल तर दप्तर दिरंगाईमध्ये तुम्हाला तो घेण्याचा अधिकार आहे. दप्तर दिरंगाई. बदलांचा कायदा कधी करत नव्हते. बदलाचा कायदा 3 वर्षात बदली करायची नाही, 3 वर्षाच्या आतमध्ये बदली होणार नाही, असा कायदा करा, तो त्यांचा हक्क आहे. आणि म्हणून बदलांचा कायदा, दप्तर दिरंगाई, हे सगळे 10 कायदे केले. हे फक्त जनतेच्या हितासाठी. माझं त्याच्यात काहीच नव्हतं, कारण मी व्रत घेतलं.
वयाच्या 15 वर्षी भर तारुण्यामध्ये मी व्रत घेतलं की जोपर्यंत मी जगेल माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या देशाची सेवा करेल. आणि ज्या दिवशी मी मरेल, त्यावेळेला माझ्या गावाची, माझ्या समाजाची आणि माझ्या देशाची सेवा करता करता मरेल हे व्रत घेतलं मी. धोका दिसायला लागला, लग्न करावं तर चोल पटाडून वेळ जाईल, मग मला करता येणार नाही. दुसरा व्रत घेतलं, नाही करायचं लग्न, समाजाच्या हितासाठी, माझ्या देशाच्या हितासाठी नाही करायचं लग्न. आज माझं वय झालं 88 वर्ष, अजून लग्न केलेलं नाही, आता तर करायचंच नाही, तो वेळ गेली. पण 88 वर्ष नाबाद. मला सांगण्याचं तात्पर्य आहे की तुम्ही जे कार्यकर्ते, मी पहिल्यांदाच तुम्हाला काही लोकांना पहिल्यांदाच भेटलो. तसे जळगाव इकडले बरेच माणसं अनेक वेळेला आले, पण आज या माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन याच्यामधून काही लोकांना मी पहिल्यांदाच भेटलो आणि त्यांच्याशी बोललो, खूप बरं वाटलं. जीवनाचं ध्येय ठरवलं पाहिजे. जसं आता माहितीचा अधिकार कार्यकर्ता फेडरेशन, तुम्ही ध्येय ठरलं की मला याच्यात काम करायचं, असं माणसांनी आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित केलं पाहिजे. जी माणसं ध्येय निश्चित करत नाहीत त्यांना मला जायचंय कुठं त्याला कळत नाही. जसं मी ठरवलं माझ्या आयुष्यामध्ये मला करायची ते गावाची, समाजाची, देशाची सेवा करायची. एवढ्या लढाया केल्या, पण माघार नाही. शेवटी प्राणपणाला लावले आणि शेवटी सरकारला हे सगळे कायदे करावे लागले.
माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, बंधू भगिनींना, की ईश्वराने जन्म दिलाय, या जन्मामध्ये जन्म दिला कशासाठी दिला याचा विचार केला पाहिजे. मी जन्मात आलो, माझं कर्तव्य काय, मला जायचंय कुठं? ईश्वराने मला जन्म दिला, मी जायचं कुठं, त्यासाठी काय करावं लागेल, हे सगळं विचार केला पाहिजे. म्हणून मी अधिक काही बोलणार नाही. माझी विनंती एकच आहे की वेळ मिळाला तर प्रश्नोत्तर व्हावे. प्रश्नोत्तर जे तुम्ही पाहिलंय हे पाहून आता तुम्ही पाहिलं नाही, गाव पाहिलं नाही, हे गेलं गुजरात झालेलं गाव, ज्या गावात 35 दारूच्या भट्ट्या होत्या असं गाव, ज्या गावात 35 दारूच्या भट्ट्या होत्या, आज गावामध्ये 22 वर्ष बिडी, सिगरेट, तंबाखू विक्रीला नाही, बिडी नाही, सिगरेट. असं गाव असं होऊ शकतं. त्यासाठी कार्यकर्त्याची जबाबदारी फार मोठी असते. तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करत असताना तुमच्या शब्दाला वजन आलं पाहिजे. शब्दाला वजन येत नाही तोपर्यंत तुम्ही जे बोलता त्याचा प्रभाव पडणार नाही. शब्दाला वजन यायचं असेल, आपल्या शब्दाला वजन यायचं असेल तर आचार शुद्ध असावे, विचार शुद्ध असावे, विचार पण शुद्ध असावे, जीवन निष्कलंक असावे, निष्कलंक. डाग लागला ना जीवनामध्ये, एअर कंडिशन मध्ये सुद्धा झोपेच्या गोळ्या घेऊन झोपावं लागतं, झोपा लागणार नाही. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, त्याग. ही भूमी आहे ना भारताची, ही भारताची भूमी आम्हाला नेहमी त्याग शिकवत आली, त्याग.
त्याग हा करावाच लागतो, त्याग हा करावाच लागतो. म्हणून मग मी ठरवलं की नाही करायचं लग्न, त्याग. याचा अर्थ सगळ्यांनीच लग्न करू नये असं नाही, एवढं सोपं नाही. तलवारीच्या धाग्यावर चालण्यापेक्षा अवघड आहे. असं व्रत घेऊन काम करणं एवढं सोपं नाही. करा, लग्न करा, प्रपंच करा, एका दुसऱ्या मुलाला जन्म द्या, पण व्रत घ्या, व्रत घ्या जरा. आपलं आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनात त्याग, अपमान पचवायची शक्ती, अपमान गिळता आला पाहिजे. कार्यकर्त्यांना अपमान गिळता आला पाहिजे. हे व्रत जर घेतलं तर अण्णा हजारेपेक्षाही तुम्ही फार मोठं काम करू शकाल असं मला विश्वास. अधिक ना बोलता बराच वेळ झाला. आमचे जुने वेलंकर बऱ्याच वर्षातून भेट झाली आज, चांगलं आहे. अधिक न बोलता पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की राळेगण सिद्धी परिवाराने, हे परिवार आहे, हे सरपंच वगैरे हे असतील पण परिवार, राळेगणमधले जेवढे पत्र जातात ना शासनाला वगैरे, राळेगण सिद्धी परिवार लिहितात. परिवार, राळेगण सिद्धी परिवार आहे, परिवार असं आपण पारिवारिक नातं जोडावं असं विनंती करतो. आणि अधिक न बोलता इथं थांबतो. जय हिंद.